परंतु पवार साहेब, तुम्ही माफी कधी मागणार आहात मराठा समाजाची? खरं म्हणजे sharad pawar साहेबांनी मराठ्यांचा पुन्हा एकदा चेंडू केलेला आहे. मराठा आरक्षणाच्या प्रश्नाच्या मुळाशी काही खुट्या मारून ठेवलेल्या आहेत. ओबीसीच्या आरक्षणात एकोणीसशे चौऱ्याण्णवला तब्बल अठरा टक्क्याची वाढ करण्यात आली आणि जे इंदिरा साहनीने सांगितलेली पन्नास टक्क्याची मर्यादा त्या ठिकाणी लॉक करण्यात आली, व्यापून टाकण्यात आली. काल पवार साहेबांनी माफी मागितली. खरं म्हणजे sharad pawar साहेबांनी मराठ्यांचा पुन्हा एकदा चेंडू केलेला आहे असं मला वाटतं. sharad pawar साहेबांच्या व्यक्तिमत्वाचा मी एक अभ्यासक आहे. मी भाजपवर आणि फडणवीसावर अनेक वेळा टीका करतो, परंतु मराठा समाजाला सत्य सांगावं या भूमिकेतून मी ही बोलतोय. sharad pawar साहेबांनी मराठा आरक्षणाच्या प्रश्नाच्या मुळाशी काही खुट्या मारून ठेवलेल्या आहेत. पहिल्यांदा म्हणजे एकोणीसशे सदुसष्टला पवार साहेब आमदार झाले आणि त्याच वर्षी ओबीसीची पहिली यादी तयार झाली, त्यात मराठा समाज नव्हता. sharad pawar साहेबांना आरक्षण समजत नव्हतं असं काही कोणी समजू नये. त्यानंतर पवार साहेब आमदार नंतर मुख्यमंत्री झाले आणि त्यांच्याच काळात मंडल आयोग महाराष्ट्रात आला. ओबीसीची यादी तयार करत असताना महाराष्ट्राची एक दोनशे बहात्तर जातीची यादी तयार केली आणि त्या दोनशे बहात्तरमध्ये मराठा समाजाचा समावेश केला गेला नाही, याची सर्वस्वी जबाबदारी त्यांच्या सरकारवर सरकारवर जाते. इंदिरा साहनीचा निकाल सोळा नोव्हेंबर एकोणीसशे ब्याण्णवला आला. त्या निकालात कुठेही राज्यामध्ये मंडल आयोग लागू करायला सांगितलेला नव्हता. मंडल आयोग संसदेने किंवा कोर्टाने कधीही मान्य केलेला नाहीये, परंतु महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे चौऱ्याण्णवला मंडल आयोग लागू करण्याच्या नावाखाली याच sharad pawar साहेबांच्या सहीने ओबीसीच्या आरक्षणात एकोणीसशे चौऱ्याण्णवला तब्बल अठरा टक्क्याची वाढ करण्यात आली. म्हणजे खुल्या प्रवर्गाच्या अठरा टक्के तेव्हा कमी करण्यात आले आणि जे इंदिरा साहनीने सांगितलेली पन्नास टक्क्याची मर्यादा त्या ठिकाणी लॉक करण्यात आली, व्यापून टाकण्यात आली आणि मराठा आरक्षणाचं जे अधिकार आहे, मराठा समाजाचा जो घटनात्मक मर्यादित आरक्षणाचा अधिकार होता तो अधिकार कायमचा बंद झाला. त्यामुळे दोन हजार दहाला म्हणजे आता जी बात बातमी सगळीकडे आहे पुढारी वर्तमानपत्रातली की मराठ्यांना कधीही कायदेशीर आरक्षण मिळणार नाही, त्याचं कारणच एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर आहे. काल पवार साहेबांनी माफी मागितली. नामांतराचा विषय मी एकतर्फी मुंबईत बसून घेतला होता म्हणून त्याचे दुष्परिणाम झाले असं साहेब म्हणाले. परंतु पवार साहेब, तुम्ही माफी कधी मागणार आहात मराठा समाजाची की एकोणीसशे चौऱ्याण्णवला खुल्या प्रवर्गातलं अठरा टक्के आरक्षण केवळ सहा महिन्यात तुम्ही व्यापून टाकलं, ओबीसीच्या पदरात टाकलं, मराठ्यांचं काय होईल असं तुमच्या मनात कधीही विचार आला नाही. त्यामुळे तुम्ही मराठ्यांची माफी कधी मागणार आहात?
पवार साहेबांकडून मराठा समाजाला खूप मोठ्या अपेक्षा आहेत. पवार साहेब हे अत्यंत ज्येष्ठ व्यक्ती आहेत, परंतु त्यांचं rajkaran नेहमी संदिग्ध राहिलेलं आहे. पवार साहेबांच्या भूमिका कायम मताच्या राजकारणाभोवती राहिलेलं आहे. म्हणून पवार साहेबाला आम्ही काल काही कार्यकर्ते भेटलो आणि त्यांना काही परखड प्रश्न आम्ही उपस्थित केले. साहेबांना आम्ही प्रश्न उपस्थित केले की केंद्रीय मागासवर्ग आयोगाच्या यादीमध्ये जवळपास बारा ते तेरा जाती आता नवीन समाविष्ट करण्यात आलेल्या आहे आणि त्या जातीचं कुठलंही सर्वेक्षण नाही, कुठलाही इम्पेरिकल डाटा नाही. असं असताना काही जाती त्यामध्ये समाविष्ट केल्या. मराठा समाजाच्या बाबतीत गायकवाड आयोगा सकारात्मक सकारात्मक असताना, एवढं मोठं सर्वेक्षण असताना, एवढा मोठा डाटा असताना आणि सुक्रिया समितीने सुद्धा सगळ्यांना चांगला डाटा दिला असताना ओबीसी समाविष्ट का होत नाही? तर याच्याभोवती rajkaran आहे. सगळ्या पक्षाला ओबीसीचं गट्टा मतदान पाहिजे आणि मराठा समाजाचं सुद्धा मतदान पाहिजे. त्याच्यामुळे या मताच्या राजकारणामध्ये हे आरक्षण अडकलेलं आहे आणि यामध्ये सर्वसामान्य गरजवंत मराठ्यांचा प्रचंड अन्याय होत आहे. आणि त्या बाबतीत आम्ही साहेबांना म्हटलं की तुम्ही स्पष्ट भूमिका घ्यावी आणि यामध्ये तोडगा काढावा. जर आरक्षण देता येत नसेल तर सर्व पक्षांनी ते सांगावं की आम्ही ओबीसी समाविष्ट करू शकत नाही.
आता तुम्ही म्हणालात की अ, मतांमध्ये आरक्षण अडकलंय, ओबीसींची मतं पाहिजेत, मराठा समाजाची देखील मतं पाहिजेत, त्यामुळे हे आरक्षण अडकलेलं असं तुम्ही म्हणता.
हा,
तर आगामी आता विधानसभा निवडणुका अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपल्या आहेत, तर या सगळ्या पार्श्वभूमीवर शरद पवारांनी त्यांची भूमिका जाहीर करणं हे कितपत वाटतं तुम्हाला?
बरोबर, एकदम आवश्यक आहे शरद पवार सारख्या व्यक्तींनी, कारण हा तोंडाशी आलेला घास आहे. एवढं मोठं जनआंदोलन परत उभं होईल असं काही शक्यता नाही आहे. जरांगे पाटलांनी प्रचंड दहा मै दहा महिने मेहनत घेऊन उभं केलेलं आहे आणि त्यांना सर्वसामान्य जनतेचा सपोर्ट मिळालेला आहे. हे आर असं आंदोलन भविष्यात उभं होईल की नाही हा प्रश्न आहे. आणि हे आंदोलनातून जर काही फलनिष्पत्ती नाही झाली तर समाजामध्ये निराशा पोहोचेल, समाज निराशाच्या गर्ततेत जाईल आणि याच्यामधून अशी भावना तयार होईल की कोणताही पक्ष, कोणताही राजकीय पक्ष सर्वसामान्य मराठ्याला न्याय देऊ शकत नाही. ही भावना मराठा समाजात तयार होत आहे.
तुम्ही थेट शरद पवारांना एकोणीसशे चौऱ्याण्णव बद्दल प्रश्न विचारला, त्यांचं उत्तर काय आलं?
हो, ते म्हटले की तत्कालीन मंडल आयोगाच्या शिफारशीनुसार मी ते निर्णय घेतला म्हणे, आणि ते माझ्या जागी कोणी असतं तर तो निर्णय घेत घेतला असता. तर आम्ही तिथं साहेबांना प्र प्रति प्रतिप्रश्न केला, ठीक आहे मंडल आयोग तुम्ही लागू केला, पण तुम्ही मंडल आयोगाच्या शिफारशीनुसार जी मर्यादा वाढवली आरक्षणाची, तो त्याच्यामध्ये मराठ्याचा घात झालेला आहे, तर ते कोण्या तत्वावर तुम्ही वाढवला हा प्रश्न केला. तर त्यांनी काही उत्तर दिलं नाही. मंडल आयोगाची आम्ही अंमलबजावणी केली एवढं ते बोलले.
काही जणांनी सांगितलं की शरद पवारांनी पुन्हा एकदा फक्त गोल गोल फिरवण्याचंच काम केलं.
मग बिलकुल बिलकुल गोल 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 फिरवण्याचंच त्यांनी काम केलंय. त्यांनी आमचा थेट प्रश्न टाळलाय आणि त्यांनी म्हटलं की मुख्यमंत्र्यांनी आम्हाला दोन्ही आंदोलकांना काय कमिटमेंट केली आम्हाला माहीत नाही, परत त्या दोन्ही आंदोलकाला बोलवावे आणि बाकीच्या स विरोधी पक्षांना बोलवावे आणि लाईव्ह चर्चा करून त्याच्यातून निर्णय घ्यावा, आम्ही मुख्यमंत्र्याच्या पाठीशी राहू असं ते म्हटले. आणि परत असे म्हटले की मुख्यमंत्री पॉझिटिव्ह आहेत, पण मुख्यमंत्र्याच्या मंत्रिमंडळातले चार पाच मंत्री त्यांना निर्णय घेऊ देत नाही असं शरद पवार साहेबांना सुच सुचवलं. त्यांचा डायरेक्टली फडणवीसाकडे त्यांचं बोट होतं.
मग खरंच अशा पद्धतीचं होऊ शकतं का सगळे पक्ष येऊ?
नाही नाही, याच्यामध्ये rajkaran आहे आणि ते न्याय देऊ शकत नाही. आम्ही हे सुद्धा म्हटलं की तुमच्या उतार वयात तुम्ही समाजाला काहीतरी चांगला निर्णय घ्यावा, राजकारणाचं गणित सोडून तुम्ही समाजाला न्याय द्यावा. आम्ही असं पोटतिडकीनं बोललोय, पण याच्यातून काही साध्य होईल असं वाटत नाही. निराशाच आमच्या हाती लागली.
मग शरद पवारांचा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे हे स्पष्ट झालं का बरं?
नाही नाही नाही, त्यांनी गोलमोल भूमिका घेतली. आम्ही मुख्यमंत्री जर निर्णय घेत असेल तर आम्ही त्याच्या पाठीशी उभो. थोडक्यात आम्ही विरोधात बी नाही, म्हणजे त्यांची शेवटी ते गोलमोल भूमिका झाली.
मग विरोधी पक्षाचं काम सरकारवर दबाव आणणं असतं असं वाटत नाही का तुम्हाला?
बिलकुल असतं, पण त्यांना ते नको आहे. म्हणजे इकडं मराठा समाजाला चूच करायचं, तिकडे त्यांना ओबीसीला बी चूच करायचं, ओबीसीचं मतदान हवे. म्हणजे टोटली याच्यामध्ये सगळे सगळे फ्रॉड आहेत, सगळ्या पक्षांच्या भूमिका हे संदिग्ध आहेत.
Thank you.